जिजाबाई माधव रोख जिजाबाई
पूर्ण नाव सांगा ना.
जिजाबाई माधव रोकडे, दय दहेगाव दहेगाव म्हणू का?
म्हणा.
ची वाट नवली कशी अना झाली, पंढरीची वाटवली कशी अना झाली.
पुढे घ्या.
रुक्मिण नालीन केस वाळवीत गेली, रुक्मिण नालीन केस वाळवीत गेली. पंढरीची वाटन काळी कशी अना झाली, काळी कशी अना झाली न काळी कशी अना झाली. देव ग विठ्ठल नन गाडी बुक्याची नेली, बुक्याची नेली न गाडी बुक्याची नेली. पंढरीची वाट ग लाल कशी अना झाली, कशी अना झाली ग लाल कशी अना झाली. देव ग विठ्ठल नन गाडी गुलालाची नेली, गुलालाची नेली न गाडी गुलालाची नेली. पंढरीच्या वाट गमित निंदित होते साळ, निंदित होते साळ गमित निंदित होते साळ. देव विठ्ठलाचे ऐकू येत होते टाळ, ऐकू येत होते टाळ न ऐकू येत होते टाळ. पंढरीच्या वाट गमित निंदित होते मेथी, निंदित होते मेथी गमित निंदित होते मेथी. देव ग विठ्ठलाची ऐकू येत होती पोती, ऐकू विठ्ठलाची ऐकू येत होती पोती. जाते पंढरीला ग संग नेते मी आईला, नेते मी आईला ग संग नेते मी आईला. चंद्रभागेमध्ये ग कडब सोडीते गाईला, सोडीते गाईला ग कडब सोडीते गाईला. जाते पंढरीला ग पाणी गाल का ग तसं नाही. संग नेते मी बापाला, नेते मी बापाला न संग नेते मी बापाला. पाणी मी घालीते न बाई तुळशीच्या रोपाला, तुळशीच्या रोपाला न पाणी तुळशीच्या रोपाला. पंढरपुरात ग काय वाजत गाजत, काय वाजत गाजत न काय वाजत गाजत. देव ग विठ्ठल चनबाई लगन लागत, विठ्ठल चनबाई लगन लागत.
देव
जात्यावरच म्हणणार. चोरी वती जावा तवा, वती जावा तवा न चोरी वती जावा तवा, जनीचा गेला तवा न दौंडी द्यावा नामा द्यावा, दौंडी द्यावा नामा द्यावा ग दौंडी द्यावा नामा देवा. गवळण म्हणायची.